Welcome back to my YouTube channel. Hi Mahi's family. नेहमीप्रमाणे दिवसाची सुरुवात मी माहीकडूनच करते. तर माहीला म्हटलं, बाळा हाय बोल, कारण की आम्ही बाहेर जाणार होतो. तर माहीला रेडी केलेलं. तर माही रेडी झाली ती बाहेर जाण्यासाठी. तर तिला खूप एक्साइटमेंट झाली की कधी आपण घराच्या बाहेर पडतो आहे. तर ती पप्पा काहीतरी करत होते, मग ती पप्पाच्याच मागं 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 करत होती, कारण की तिला माहिती नाही मी बाहेर पप्पाच जाणार आहे तर पप्पाच मला घेऊन जाणार म्हणून ती पप्पाच्याच मागं मागं करत होती. मग तिला म्हटलं, बाळा इकडे ये, सगळ्यांना हाय बोल. तर ती थोडं इग्नोर करत होती त्या गोष्टीला, कारण की तिला माहिती आहे की आता मम्मा माझे व्हिडिओ काढते. तर तिला जेव्हासुद्धा मी व्हिडिओ काढायला घेते ना, तेव्हा तिला बिलकुल त्या व्लॉगमध्ये यायचं नसतं. आणि व्लॉग जसं की मी मोबाईल बंद केला की मग ती रेडी असते मस्ती करायला. मग आम्ही जस्ट निघालोच तोपर्यंत माहीलासुद्धा लागलेली झोप. गौमाताच्या दर्शनासाठी फायनली आम्ही आलो, गौमाताचे दर्शन घेतले. माहीनेसुद्धा गौमाताचे दर्शन घेतले. माहीला प्राणी, पशु, पक्षी खूप आवडतात. ती जेव्हासुद्धा त्या गोष्टी बघते, प्राणी, पक्षी, पशु जे काही बघते, ती इतकी खुश होते, खूप खुश होते. आणि मी घरी आले, गरमी इतकी होत होती काही सांगू तुम्हाला. म्हटलं अजून गरमी वाढण्याऐवजी आपल्या पोटाची सोय करून घेऊया. मी मटकी बॉईल करून ठेवलेली आणि त्यात माहीची आणलेल्या भाज्यांकडे तिचं लक्ष गेलं. मग तिची त्या भाज्या काढणं, ते मस्ती करणं चालू होतं. मग तिची मस्ती काही थांबत नव्हती आणि मला स्वयंपाकसुद्धा करायचा होता आणि मग तिला हँडल करून मला स्वयंपाक करायचं होतं. मग माहीला पण लागलेली झोप. म्हटलं आता माही बघू आता कुठपर्यंत खेळतीये, नाहीतर मग तिला अगोदर झोपून घ्यावं आणि then आपण स्वयंपाक करावा. पण माहीचा मूड खेळायचा होता म्हणून मी तिला गाडीवरतीच बसवलं. म्हटलं ही तोपर्यंत खेळतीये, आपण तोपर्यंत स्वयंपाक उरकून घ्यावा. म्हटलं माहीला, म्हटलं बाळा हाय बोल. तर माही खेळण्यामध्येच गुंतलेली होती, तिच्या गाडीमध्येच गुंतलेली होती. मग म्हटलं ओके ठीक आहे बाळा, तू गाडी खेळत बस, मी आले. आणि माहीची अशी सवय की जेव्हा पण मी ती खेळत राहते, जोपर्यंत मी तिच्या समोर आहे तर ठीक आहे, जर मी गेले किचनला की ती सगळं तिचं आवडतं काम, खेळणी, गाडी सगळं सोडून ती माझ्या मागं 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 येणार. मग ह्या सिच्युएशनमध्ये खूप डिफिकल्ट होतं गोष्टी हँडल करणं. बट आता आई म्हटल्यानंतर आपल्याला अशक्य ही गोष्ट शक्य होऊन जाते. शेवटी जेव्हा पण आपण आई होतो तर त्या गोष्टी खरंच शक्य होऊन जातात. कारण की मी पण अगोदर मला असं वाटायचं, म्हणजे अगोदर माही नव्हती तर असं वाटायचं कधी कसं करेल मी, बट सगळं होऊन जातं. फायनली सगळ्या गोष्टी मी करून घेतल्यात. आणि मग कुकर लावला. मग कुकर लावल्यानंतर मी साईडला भाजी बनवून घेतली आणि चपात्यासुद्धा टाकून घेतल्या. आणि मग माहीची त्यातसुद्धा मधी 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 लुडबुड लुडबुड असते ना, खरं तर हेच खरं हे असतं, प्रेम असतं. आणि त्यात माहीचे पप्पा बाहेर जाणार होते, तर माहीचे पप्पा नेहमी माहीचे पाया पडून जातात, कारण की लहान मुलीमध्येच लक्ष्मी असते, कन्यामध्ये लक्ष्मी असते, म्हणून ते नेहमी पाया पडून जातात. मग माही फायनली झोपली. मग झोपल्यानंतर परत ती थोड्या वेळाने उठली. मग तिचं परत गाडीसोबत खेळणं स्टार्ट झालं. आणि मग म्हटलं तिच्यासाठी काहीतरी खाऊ घालूया, कारण की तिने काहीतरी सकाळी लिमिटेड असं नॉर्मल असं थोडंफार खाल्लेलं, तिने जास्त काही खाल्लं नव्हतं. मग ती परत गाडीवरती आपली खेळायला लागली आणि मग खेळाच्या मूडमध्ये ती एकदा रमली, मग तिला दुसरं खाणं पिणं काहीच सुचत नाही, ती एकदा खेळायला लागली तर. आणि माहीची एक अशी चांगली सवय आहे की ती कोणती पण गोष्ट असू दे की एखाद्या गोष्टी कुठनं पण एखादी म्हणजे वस्तू घेईल तर ती परत खेळून त्या ठिकाणी परत जाऊन ठेवते. तर ही गोष्ट खूप तिच्यामध्ये चांगली आहे. मग मी कुकर झाल्यानंतर मग वरणाला फोडणी दिली. मग माही त्यात रडत होती. म्हटलं माहीला गरम गरम असं वरण भात माहीला तूप टाकून खाऊ घालूया. माही खूप रडत होती त्यातच. म्हटलं आता काय करू, मग तिला म्हटलं बाळा 2 मिनटं थांब, झालं थोडंसं मम्माचं काम झाल्यानंतर मम्मा येते. मग तिला मी थोडंच मग तिच्यासोबत गेले हॉलमध्ये, तिला असं दाखवलं की मी इथंच आहे, मी खेळते तुझ्यासोबत. ती थोडी रमली की मी माझं परत काम कंटिन्यू करेल असं डिसाईड केलं मी. मग तिच्यासोबत थोडं खेळत बसले की प्लेन वगैरे कागदाचे बनवून तिच्यासोबत थोडं खेळत बसले. आणि मग खेळल्यानंतर मग म्हटलं आता हिला घेऊनच बसावं, ही काय आता शांत बसणार नाही तोपर्यंत. आणि तुम्ही पाहू शकतात की माझा अवतार लग्नाच्या अगोदर खूप चांगलं राहायची सवय होती मला, नीटनेटकेपणा आहे. पण जेव्हापासून बाळ झालं आहे मला तर पूर्ण स्वतःला आवरणं तर खूपच लांबचीच गोष्ट राहिली. स्वतःकडं बघणंसुद्धा होत नाही, कारण की घर, काम आणि बाळ ह्याच्यामध्ये खरंच माझं माझ्याकडं खूप दुर्लक्ष होतं. आणि सी सेक्शनमुळं माझं वेटसुद्धा खूप वाढलं आहे. तर मी कुठंतरी जाऊन आता पुढं जाऊन मी त्या सगळ्या गोष्टी कंट्रोलमध्ये आणण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मी तुम्हाला पुढं व्लॉग पण दाखवीन. आणि म्हटलं पण आता सध्या तर आपल्याला फर्स्ट प्रायोरिटी तर आपलं बाळ आहे, तर ठीक आहे सध्याला. आता ती लहान आहे, जोपर्यंत तिला स्वतःहून ती खात नाही, हे करत नाही तोपर्यंत थोडंफार आपण लक्ष देऊ, बट सगळं एकसाथ करणं पॉसिबल नसतं. म्हणून म्हटलं ओके, आपलं बाळ खुश त्याच्यामध्येच मी खुश आहे. मग माहीला खेळणी दिली. माहीने सगळी खेळणी इकडं तिकडं पसरून टाकली. म्हटलं ठीक आहे, तू सगळी खेळणी काढ, खेळ वाटलं तर काही प्रॉब्लेम नाही. मग तिला सगळी खेळणी दिली. म्हटलं तर ती खेळणी खेळती तोपर्यंत आपली बाकीची कामं उरकून घ्यावी. बाकीचे पण खूप सारे कामं असतात, प्रत्येकाला माहिती की किती कामं असतात. काम जितकं केलं तितकंच कमी असतं. म्हणतात ना, एक काम काढलं की 10 कामं वाढतात कधी कधी. तर कधी कधी घाई गडबडीत तर असं होतं ना की मी एक काम करायला जाते पटदिशीन, तिकडं माझी 10 काम वाढतात. मग त्या सिच्युएशनमध्ये मला कधी कधी खूप रागसुद्धा येतो, पण करणार तर काय, हा क्वेश्चन मार्क नेहमी माझ्यासमोर येतो. करणार काय, शेवटी आपल्या बाळाशिवायसुद्धा आपल्याशिवाय कोण नाही आणि आपल्याला हे करणं भाग्य आहे. नवऱ्याला काम केल्याशिवाय आपलं घर कसं चालणार, यासुद्धा खूप खूप काही गोष्टी असतात. तर माहीसोबत मी सुद्धा थोडं खेळत बसले. आता माहीकडे इतकी सारी खेळणी आहे, पण माही काय करणार, 2 मिनटं, 4 मिनटं, 5 मिनटं, 10 मिनटं जास्तीत जास्त तेवढं पार खेळणार आणि नंतर आहे तसं ते सगळं सोडून किचनमध्ये येणार, किचनमधल्या ट्रॉल्या काढणार, तो ट्रॉल्या काढून परत चमचा आण, वाटी आण, परत प्लेट आण, मग ते खोटं खोटंचं मग ते खात बसणार. आणि जेव्हा मी तिला वरण भात भरवते तेव्हा खाणार नाही. मग म्हटलं ठीक आहे, आता ती या खेळण्यामध्ये उरकली आहे तोपर्यंत आपण बाकीची कामं उरकून तर झाली, तोपर्यंत हिच्यासोबत थोडा टाईम स्पेंड करावा. मग तिला घेऊन थोडं टाईम स्पेंड करायला लागले. म्हटलं बाळा तू हाय बोल, तर ती हाय हाय बोलायला लागली. माहीचा मूड असला ना, माही सगळ्या गोष्टी करते. हे जे डमरू आहे ना, जेव्हा ती लहान होती ना तेव्हा हे डमरू तिला घेतलेलं होतं एका फोटोशूटसाठी. माहीची खूप सारे असे फोटोशूट केलेले आहेत, तर मी तुम्हाला एका व्लॉगमध्ये सगळे फोटोशूट नक्की दाखवेल तुम्हाला सगळ्यांना. तर काही गोष्टी जशा पॉसिबल होतात तसं मी करते. आणि मला असं वाटतं की काही गोष्टी माझ्या म्हणजे एक म्हणतात हाऊस म्हणून राहतात आपल्या गोष्टी, तर आपल्या मुलांच्या राहू नये म्हणून आपण प्रत्येक आपल्या मुलासाठी नेहमी प्रयत्न करतो नाही का, एक आई म्हणून की आपल्या मुलाला कोणत्याच गोष्टीची कमी नाही झाली पाहिजे. माहीचे हे जे शूज आहे ते मी डीमार्टमधून घेतलेले, I hope 399ला समथिंग, 399 का 350ला असंच घेतलेले. आणि हे शूज आवाज करतात प्या प्या प्या, बट आम्ही त्याची ती जी असते वाजण्याची ती ते काढूनच टाकली, कारण की त्यामुळे खूप डिस्टर्ब होतं. मग माहीला वरण भात गार झाल्यानंतर तिला खाऊ घातलं. खाऊन झाल्यानंतर एका तासाने माहीला वाफ दिली, कारण की माहीला खूप कफ होता, सर्दी होती आणि माही स्वतःहूनच वाफ घेते. माही लहानपण होती ना, तिला आम्ही एकदा दाखवलेलं, म्हणजे ती लहानपणापासूनच म्हणजे म्हणतात ना समजदार बाळ होतं. काही काही गोष्टींमध्ये नाही आहे ती, बट ती लहान आहे तर चालून जातात. मग ती तिची वाफ घेत होती, तिला वाफ दिली मी, जेणेकरून तिचा जो कफ आहे, सर्दी आहे ते कमी प्रमाणात होईल. आणि आपल्याला जितकं म्हणजे कमी आजारपण आहे त्याच्यामध्ये त्या सावरायचा प्रयत्न करायचा, जास्त होऊ द्यायचं नाही. जसं की जास्त वाट बघायची नाही, जास्त खोकला, कफ, सर्दी बाळाला होऊ नाही द्यायचं, हे प्लीज लक्ष द्या. कारण की लहान बाळांना सांगता येत नाही, बोलता येत नाही, तर त्यांचा त्रास कळत नाही, ते बिचारे रडत असतात. तर प्रत्येक आईला आपलं बाळ इतकं रडत आहे तर खरं ते बघू पण जात नाही. तर प्लीज थोडंसुद्धा असं काही वाटलं ना तर आपण घरगुतीसुद्धा उपाय करू शकतात. मी सुद्धा घरगुती उपाय करते. जर कधी घरगुती उपाय शक्यच झाले नाही तर मी ह्या सगळ्या गोष्टी सेकंड ऑप्शन ह्या गोष्टी मी ठेवते. आणि डॉक्टरकडं पण मी जात नाही. डॉक्टरकडं पण असं खूप झालं माहीचं अति प्रमाणात, तिला खूपच अनकंट्रोलेबल झालं तर मी माहीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते. नाहीतर डॉक्टरांनी दिलेले तापेचं, खोकलेचं जे काही औषध आहे तर त्याची जी रिसीट त्याची जी प्रिंटआउट असते ते सगळी फाईलमध्ये अटॅच असते, तर तेच बघून मी परत माहीला ताप वगैरे आला तर पॅसिमॉल वगैरे ते देते औषध तिला. आणि मग माहीला बुक बघून, तिला वाचता येत नाही पण तिला माहिती आहे बुक बघून काहीतरी बोलायचं असतं, तर ती बोलत राहते. मग संध्याकाळी माहीचे पप्पा आले तर आम्हाला बाजरी दळायची होती, तर माहीला बाजरी दळायला घेऊन गेले. तिकडं तिथं गौमाताचं मंदिर आहे, तर तिकडं तिला गौमाता बघितलं की ती खुश होती. मग तिला मी गौमाता दाखवली तिकडं. तोपर्यंत बाजरीचं दळणसुद्धा होत होतं साईड बाय साईड, आणि एका साईडला माही इथं गौमाताशी खेळत पण होती आणि गौमाताचे दर्शनसुद्धा घेत होती. आणि खूप म्हणजे ती अशी खुश होऊन जाते, जसं की तिला सर्वात म्हणजे इतकी हॅप्पी गोष्ट तिला भेटली ना, ज्याच्यामध्ये कोणत्या गोष्टीमध्ये जितका हॅपीनेसपणा येत नाही तिला, तितकं गौमाताकडं आलं की तिला इतका खूप हॅपीनेसपणा येतो तिला. तर हे बघून मला सुद्धा खूप आनंद होतो की किती ती अशी अटॅच होऊन जाते. मग तिथेच ते गौमाताच्या म्हणजे मंदिरासमोरच गौमाताचं ते गोठा आहे. मग आम्ही तिकडं पाया म्हणजे आता आलोय तर पायासुद्धा पडले. आणि मग माईलासुद्धा सांगितलं, बाळा पाया पड. तिला आम्ही शिकवतो आणि ती त्या गोष्टी स्वतःहून करते. तर खरं ते सुद्धा खूप आम्हाला कौतुकाचं वाटतं की आपलं बाळ सांगितलेल्या गोष्टी करतं नाही का.
तर ती स्वतःहूनच गोष्टी करते. आणि मग तिला असं ना, कसं आता घरात फ्लॅटमध्ये आपण राहतो तर कसं असं मोकळेपणा नसतं, पण जेव्हा ती बाहेर जाते ना, तिला इतका आनंद वाटतो ना की एक मोकळेपणा वाटतो तिला, जसं काही जेलमधनं बाहेर आल्यासारखं वाटतं. खूप तिला भारी वाटतं. इथं पण तुम्ही बघा की हिला मी सांगत नाही आहे की बाळं तू दर्शन घे, बट तिला माहिती इथं दर्शन घ्यायचे तर ती हात लावणार, असं स्वतःहून दर्शन घेणार, या गोष्टी ती करत राहते. मग तिची इकडनं तिकडनं इकडनं तिकडनं चाहूल तिची चालूच होती. मग त्याच्यामध्ये तिला मी म्हटलं आता बस झालं, चल माही, चल लाडो, पण नाही, तिला यायचं नव्हतं म्हणून ती पळतच होती, पळतच होती, पळतच होती. मग कुठेतरी म्हटलं तिला थोडं खेळू द्यावं, तसं पण काय आपलं दळण अजून दळायचं बाकी आहे, तोपर्यंत दळण दळतंय तोपर्यंत हिला या मंदिरात थोडं खेळू देते. आता तुम्ही पाहू शकता की हिला मी सांगितलं नव्हतं की बाळ तू दर्शन घे, तर ही स्वतःहूनच दर्शन घेते. आणि खरं थोडंफार तरी, जास्त नाही बट थोडंफार तरी देवाचं नामस्मरण म्हणा, थोडंसं भजन कीर्तन म्हणा, थोडं नॉर्मल जे काही त्या गोष्टी मी माहीच्या पण लाईफस्टाईलमध्ये ॲड करते आणि आम्हीसुद्धा त्या गोष्टी करतो. जास्त नाही पण थोडंफार तरी केलं पाहिजे. आणि मग मी माझ्या व्लॉगचा एंड इथंच करत आहे. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much friends.